ओम शांती. आज आहे सहा सहा दोन हजार चोवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा बागवान आहेत. या बागवानाकडे तुम्हा माळ्यांना खूप चांगली चांगली सुगंधित फुले आणायची आहेत. असे फूल आणू नका जे कोमेजलेले असेल. प्रश्न आहे, बाबांची नजर कोणत्या मुलांवर पडते, कोणावर पडत नाही? उत्तर आहे, जी चांगली सुगंध देणारी फुले आहेत, अनेक काट्यांना फूल बनविण्याची सेवा करतात, त्यांना पाहून बाबा खुश होतात, त्यांच्यावरच बाबांची दृष्टी जाते. आणि ज्यांची वृत्ती घाणेरडी आहे, डोळे दगा देतात, त्यांच्यावर बाबांची दृष्टी देखील पडत नाही. बाबा तर म्हणतील, मुलांनो, फूल बनून अजून अनेकांना फूल बनवा, तेव्हा हुशार माळी म्हटले जाल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, आपले पंख स्वतंत्र करण्यासाठी मेहनत करायची आहे. बंधनातून मुक्त होऊन हुशार माळी बनायचे आहे. काट्यांना फूल बनविण्याची सेवा करायची आहे. दुसरा पॉइंट आहे, आपणच आपल्याला पाहायचे आहे की मी किती सुगंधित फूल बनलो आहे, माझी वृत्ती शुद्ध आहे का, डोळे धोका तर देत नाहीत ना. आपल्या वर्तणुकीचा पोतामेल ठेवून आपल्यातील कमी कमजोऱ्या काढून टाकायच्या आहेत. आजचे वरदान आहे, स्वराज्य अधिकाऱ्याच्या नशेमध्ये आणि निश्चयाद्वारे सदैव शक्तिशाली बनणारे सहज योगी निरंतर योगी भव. स्पष्टीकरण आहे, स्वराज्य अधिकारी अर्थात प्रत्येक कर्मेंद्रियांवर आपले राज्य. कधी संकल्पांमध्ये देखील कर्मेंद्रियांनी धोका देऊ नये. कधी थोडा जरी देह अभिमान आला तरी जोश किंवा क्रोध पटकन येतो. परंतु जे स्वराज्य अधिकारी आहेत ते नेहमी निरहंकारी, नेहमीच निर्माण बनून सेवा करतात. म्हणून मी स्वराज्य अधिकारी आत्मा आहे. या नशेमध्ये आणि निश्चयाने शक्तिशाली बनून मायाजीत सो जगतजीत बना, तेव्हा सहज योगी निरंतर योगी बनाल. स्लोगन आहे, लाईट हाऊस बनून मनबुद्धीद्वारे लाईट पसरविण्यामध्ये बिझी राहा, तर कोणत्याही गोष्टींची भीती वाटणार नाही. ओम शांती.